हाय, आजच्या गप्पा सुखाबद्दल, happiness बद्दल. नवल रविकांत हे भारतात जन्मलेले परंतु अमेरिकेत स्थायिक असलेले एक आंत्रप्रेन्युअर आहेत, एक अतिशय सक्सेसफुल Invester आहेत आणि त्यांचा आयुष्याबद्दलचा अप्रोच हा अतिशय प्रॅक्टिकल आहे. त्यांचं the Almanack of Naval Ravikant हे पुस्तक मी पुन्हा एकदा वाचतोय आणि त्यातला happiness हा जो सेक्शन आहे हा मला आज तुमच्याबरोबर शेअर करायचा आहे. त्यांचे happiness ह्या विषयावरचे विचार हे अतिशय रिलेटेबल आहेत, पटण्यासारखे आहेत आणि आपल्या रोजच्या आयुष्यात ते आचरणात आणण्यासारखे आहेत. सुख, happiness ही सध्या आपल्या आयुष्यातली एक दुर्मिळ कमॉडिटी होत चालली आहे आणि ती आपण मिळवलीच पाहिजे असा माझा आग्रह आहे. म्हणून आज या गप्पा. आयुष्यामध्ये सुख हे शिकावं लागतं. You are just a monkey with a plan असं ते म्हणतात. स्वतःला आयुष्यात फार सिरियसली घेऊ नका. सुख हे आपल्या आयुष्यात आपल्याला वारसा हक्काने मिळत नाही, तर ते एक पर्सनल स्किल आहे आणि जे ते तुम्हाला डेव्हलप करावं लागतं. जसं फिटनेस आहे, जसं न्यूट्रिशन आहे, हे तुम्ही शिकता, पण हे स्किल तुम्हाला चूज करायला लागेल तरच तुम्ही ते डेव्हलप करू शकता. प्रत्येकाचा सुख, प्रत्येकाचा happiness हा वेगवेगळ्या गोष्टींमध्ये आहे. त्यामुळे सुख म्हणजे काय ह्या प्रश्नाला सरसकट सगळ्यांना लागू होणारं उत्तर नाही. वयाप्रमाणे, अनुभवाप्रमाणे, भोवतालच्या बदलणाऱ्या परिस्थितीप्रमाणे सुखाची व्याख्या ही प्रत्येकाची आयुष्यात बदलत राहते. ती डायनॅमिक आहे, ती कायम राहणार नाही. नवल पुढे एक गोष्ट फार छान सांगतात. ते म्हणतात की आयुष्यात तुमच्या काहीतरी मिसिंग आहे ही भावना जेव्हा तुम्ही बंद करता ना, तेव्हा तुम्ही सुखी होण्याची शक्यता भरपूर वाढते. कारण आपण सतत आपल्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा आणि गरजा ह्यांच्यातच अडकलेलो असतो. सतत आपल्या डोक्यात विचार असतो भूतकाळातल्या रिग्रेट्सबद्दल आणि भविष्यकाळातल्या प्लॅनिंगबद्दल. आपलं मन, आपलं डोकं हे आत्ता इथे वर्तमानात कधी नसतंच. त्यामुळे तुम्हाला happiness मिळणार कसा? Positive thoughts and positive actions do not guarantee happiness असं नवल यांचं म्हणणं आहे. जेव्हा तुम्ही म्हणता की मी आत्ता सुखी आहे, तेव्हा तुम्ही असंही म्हणताय की मी आधी सुखी नव्हतो, आधी मी दुःखी होतो. सो प्रत्येक पॉझिटिव्ह विचारात एक निगेटिव्ह विचार हा आपसूक दडलेला आहे. एक माझ्या बहिणीची परमिशन असेल तर मी एक छोटी गोष्ट सांगतो, आत्ता जाता जाता मला आठवली. लहान असताना कधीतरी आम्ही ट्विन्स आहोत, माझी जुळी बहीण आहे ती, तर कोणी आमच्याकडे आलं होतं, मला तर मी लहान होतो त्यामुळे आई सांगते ते माझ्या लक्षात आहे. तर ते मला म्हणाले, अरे शैलेश, किती किती गुणी मुलगा आहेस तू, किती शहाणा मुलगा आहेस तू. तर ती बाजूला बसली होती, तर लगेच ती म्हणाली, म्हणजे मी वेडी. <laughs> हे हे आता सिमिलर मी तुम्हाला बोललो, एक जस्ट जोक्स अपार्ट.
निसर्गाला सुखदुःखाची भावनाच नाही, बरोबर चूक ही भावनाच नाही. निसर्गामध्ये जे काही आहे ते सगळं परफेक्टच आहे. नद्या नाल्यांना, झाडापानांना, डोंगर दऱ्यांना काही भावना नाही आहेत. त्यांच्या दृष्टीने जे काही जे सीझन्स आहेत, जे काही बदल निसर्गात होत असतात ते परफेक्ट आहेत. पण आपल्या आयुष्यात तसं आपण ठरत नाही. खरं तर आपण निसर्गाशी जुळवून घ्यायचं, निसर्गाशी जमवून घ्यायचं हे जे म्हणतो ते थोडंफार ह्याच्याशी मला वाटतं जमतं असं मला वाटतं. म्हणजे त्याप्रमाणे आपण निसर्गाप्रमाणे आपण विचार करायला हवा असं बहुतेक नवल सुचवत आहेत असा मी विचार करतोय. नवल पुढे म्हणतात की तुम्ही स्वतःला नगण्य समजा, म्हणजे ह्या युनिव्हर्स पुढे तुम्ही स्वतःला क्षुल्लक समजा. जर का तुम्ही स्वतःला अतिमहत्वाची व्यक्ती समजायला लागलात तर तरी सुद्धा माझी कामं, माझ्या इच्छा का पूर्ण होत नाही याचा तुम्हाला जास्त त्रास व्हायला लागेल. त्यापेक्षा आयुष्य हे असंच असतं. आयुष्याकडनं फार अपेक्षा न करता आपण आपलं ठरवलेलं काम शंभर टक्के प्रयत्नपूर्वक करत राहायचं, हा जर का विचार आपण ठेवला तर सुखी होणं, दुःखी होणं हा हा प्रश्नच निकालात लागेल, त्याचा तुम्हाला त्रासही नाही होणार. तुम्ही जर का लहान मुलं पाहिली असतील तर बहुतेक वेळा ती आनंदी असतात, मजेत असतात, कारण त्यांना कालचा उद्याचा विचारच नसतो. आपल्या हातात जो काही लिमिटेड वेळ आहे तो आपल्या आनंदासाठी अतिशय जबाबदारीने मला कसा खर्च करता येईल हा विचार त्यांच्याकडे असतो आणि तोच विचार आपण करायला पाहिजे. ह्या जगात मला हव्या तशा गोष्टी का होत नाही त्यापेक्षा ह्या जगाला माझ्याकडून काय हवंय हे मी ओळखून तसे बदल मी माझ्यात करू शकतो का, हा जर का विचार तुम्ही केलात तर तुम्ही सुखाच्या दृष्टीने एक पाऊल पुढे उचललेत असं सांग. हे वाक्य जेव्हा मी वाचलं ना तेव्हा मला समाऊ नवल रविकांत यांची happiness बद्दलची पुष्कळ स्टेटमेंट्स पटायला लागली, म्हणजे दिसायला लागली की आपलं सरलेलं आयुष्य अशा वेळेला समोर येतं आणि मग आपले घेतले गेलेले डिसिजन्स का घेतले गेले, त्याचा बेसिस काय होतं हे लक्षात यायला लागतं. आणि अगदी म्हणजे कॉन्शियसली happiness पासून आपण कसे लांब गेलो हे चक्क चित्र डोळ्यासमोर तुमच्या उभं राहील जर का तुम्ही या पद्धतीने विचार केलात तर. हे जर का बदल तुम्ही तुमच्यात करायला लागलात ना तर एक happiness ची एक बेसलाईन तुम्ही करायला लागाल आणि ती बेसलाईन तयार झाली की आपोआप happiness तुम्ही चूज करायला लागाल, ते एक स्किल म्हणून डेव्हलप करायला लागाल. बहुतेक वेळा तरुणपणी आपण जगाला हवी असलेली ओळख आपल्याकडनं ही एक आपल्या डोक्यात प्रोग्राम केलेली असते आणि तीच ओळख बरोबर आहे असं स्वीकारलेलं असतं आणि त्याप्रमाणे आपण जगत असतो.
I am the classic example of this nonsense. अहो, पण ॲक्च्युली हे एक ओझं असतं तुमच्या डोक्यावर, जे तुम्हाला मोकळेपणे कधीही जगू देऊ शकत नाही. कारण सतत तेच कालची रिग्रेट्स आणि उद्याची चिंता, उद्याचं प्लॅनिंग. तुम्हाला तुम्ही आजमध्ये कधी जगतच नसता अशा परिस्थितीत. नवल म्हणतात की मी माझ्या भूतकाळावर विश्वासच ठेवत नाही. I just don't believe in anything from the past. ना घडलेल्या घटना, ना भेटलेली माणसं, ना माझ्या सहली, ना काही. त्यामुळे माझी कालची आजबरोबर तुलनाच होत नाही. त्यामुळे मला काही म्हणजे मला त्यामुळे दुःखच वाटत नाही. मला सुखदुःखाचा प्रश्न तिकडे मी निकालात काढलाय. त्यांना आज त्यांचं सुख म्हणजे त्यांच्या मनाची शांतता हे अभिप्रेत आहे. इथे नवल एक प्रश्न विचारतात की तुमचा जगण्याचा पर्पज, तुमच्या आयुष्यातला पर्पज आणि तुमचा happiness यांचा परस्पर संबंध आहे का? जर का तुम्ही तुमचा आयुष्याचा पर्पज स्वतःहून निवडला असेल आणि त्याचा पाठपुरावा जर का तुम्ही करत असाल तर तुम्हाला डेफिनेटली त्याच्यावर आनंद मिळेल. पण जर का जगाने तुमच्या आयुष्याचा पर्पज तुमच्यावर लादला असेल, तो तुम्ही स्वीकारलाही असेल आणि त्याच्याप्रमाणे जर का तुम्ही आयुष्य जगत असाल तर मात्र तुमचा पर्पज आणि तुमचं सुख, तुमचा happiness हे दोन्ही एकत्र नांदू शकत नाहीत. तुम्हाला अशा परिस्थितीत काहीही न करता, ॲब्सोल्युटली काहीही न करता एक अर्धा तास, एक तास स्वस्थ सुद्धा बसता येणार नाही. ही ॲक्च्युली टेस्ट आहे, तुम्ही करून पहा. तुम्ही जर का या परिस्थितीत असाल किंवा संभ्रमात असाल तर हे करून पहा. कारण हे काहीही न करता स्वस्थ बसणं डोळे मिटून हे अशा परिस्थितीत शक्यच होत नाही. सतत तुमच्या डोक्यात आता पुढे काय, what is next, काही ना काहीतरी करायला तुम्हाला तुमचे विचार भाग पाडतील आणि प्रचंड एन्झायटी येईल. जिकडे एन्झायटी आहे तिकडे शांतता नाही, तिकडे आनंद नाही, तिकडे सुखही नाही. माझे एन्झायटीवरती माझा एक एपिसोड आहे जो तुम्हाला वरती आय बटनवर मिळेल, खाली डिस्क्रिप्शनमध्येही मिळेल, ज्याच्यात मी दहा ॲक्शनेबल स्ट्रॅटेजीज सांगितल्या to control anxiety, to handle your anxiety. तो एपिसोड जरूर बघा, त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. त्याप्रमाणे मी माझी एन्झायटी पुष्कळ प्रमाणात कंट्रोल करू शकलोय. आता आपलं सुख आणि आपलं इन्कम यांचा संबंध बघूया. माझं इन्कम मंथली एक लाख रुपयांच्या वरती गेलं की मी सुखी होईन. माझ्या घराचे हप्ते बंद झाले की मी सुखी होईन. हे अगदी आपल्या सगळ्यांच्या डोक्यातले विचार आहेत. पण इथे आपण आपलं सुख हे बाह्यरूपी इच्छांवरती सतत जोडतोय.
आणि हा बुद्धिझममधलाही अतिशय फंडामेंटल विचार आहे. इथे काय होतं की ही गोष्ट झाली की मी सुखी होणार असं आपण ठरवतो, पण ती झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी, अशा आपल्या ज्या इच्छा आहेत, आपले जे डिझायर्स आहेत ते आपण कधी थांबवतच नाही. ते ॲक्च्युली एक व्यसन आहे आणि कुठल्याही व्यसनातून आपल्याला सुख किंवा आनंद मिळू शकत नाही. बरं, मग नवल असं म्हणतात की मग काय इच्छा धरायच्याच नाहीत का, कुठली डिझायर्स मनात बाळगायचीच नाहीत का? तर बाळगायची, काहीच हरकत नाहीये. पण त्यावेळी तुम्ही एक मनोमन पक्क हे समजून घ्या की तुम्ही तुमच्या इच्छा असल्यामुळे तुमच्याबरोबर तुमच्या अनहॅपीनेससाठी एक कॉन्ट्रॅक्ट करताय, समजून उमजून करताय. सो तुम्हाला मी आनंदी नाही, मी सुखी नाही ही कंप्लेंट करायला आता स्कोप नाही, कारण तुम्ही ते अतिशय विचारपूर्वक केलंय. पण त्यातनं एक गोष्ट तुम्हाला करता येईल, तुमची जी इच्छा आहे एका वेळी ती एकच बाळगायची आहे आणि ती परफेक्ट डिझायर पाहिजे, जबरदस्त तुमच्या मनातनं ती इच्छा आली पाहिजे, तर वर्थ आहे त्याच्यासाठी अनहॅपी होणं. पण मग त्याचा पाठपुरावा केला पाहिजे, प्रामाणिकपणे त्याच्यासाठी आपण प्रयत्नही केले पाहिजेत. हा विचारही मला एक अफलातून वाटला. एका वेळी एकच इच्छा घ्यायची आणि त्याच्या मागे ती पूर्ण होईपर्यंत पाठी लागायचं. पण अशा इच्छा बाळगताना तुम्ही ही परिस्थिती लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही तरुण असता तेव्हा तुमची तब्येत चांगली असते, तुमच्याकडे वेळही असतो, पण पैसे नसतात. साधारण मध्यम वयात तुमच्याकडे पैसे असतात, तुमच्याकडे तब्येतही असते, पण तुमच्याकडे वेळ नसतो. आणि तुम्ही एकदा साठीच्या पुढे गेलात की तुमच्याकडे वेळही असतो, तुमच्याकडे पैसेही असतात, पण तुमच्याकडे तब्येत असेलच याची खात्री नाही. सो हे जर का तुम्हाला तीनही गोष्टी एका वेळी करणं जमलं तर तुम्हाला सुखाची गॅरंटी आहे, असा त्यांचा विचार आहे आणि हे अगदी पटण्यासारखं आहे. बरं, नवल यांचे अजूनही पुढे काही विचार आहेत happiness बद्दल जे मला डेफिनेटली तुमच्याबरोबर शेअर करायचे आहेत. तर आपण दुसरा एपिसोडही याला कंटिन्युएशनमध्ये आपण करतोय. पण हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. तुमच्या happiness चा तुम्ही विचार करताय का? ते एक स्किल आहे हे तुम्हाला पटलंय का? ते डेव्हलप करता येण्यासारखं स्किल आहे ह्याची तुमची खात्री पटली आहे का? हा एपिसोड ऐकून ते मला कळवा. जी अनहॅपी असतील तुमच्या आयुष्यात, जी लोक, तुमचे मित्रमैत्रीण, त्यातल्या कुठल्याही एका माणसाबरोबर हा एपिसोड शेअर करा. हे प्रयोग आहेत आयुष्यातले, हे आपण करून पाहिले पाहिजेत. आणि ही जेव्हा हुशार माणसं काहीतरी आयुष्यात अचीव्ह केलेली जेव्हा सांगतात ना, तेव्हा काहीतरी म्हणजे, आणि अतिशय प्रॅक्टिकल आणि रिलेटेबल आहे. म्हणजे हे वाचताना आपल्याला, मी आधीही माझ्या काही एपिसोड्समध्ये सांगितले की आपण आपल्या आयुष्यातले काही प्रसंग इथे ॲक्च्युली आठवून त्याच्याशी रिलेट करू शकतो की तेव्हा मला, तेव्हा मी का आनंदी नव्हतो, का सुखी नव्हतो, आणि मी नंतर मला हा विचार आला डोक्यात की अरे मी तेव्हा हे जर का केलं नसतं तर मी एखाद वेळेस सुखी झालो असतो. आणि ही जी आत्ता ह्या एपिसोडची जी पार्श्वभूमी आहे ही अगदी शंभर टक्के आपल्याला पटण्यासारखी आहेत आणि हे मार्ग happiness मिळवण्याचे हे आपण आचरणात आणू शकतो. So thank you very much. दुसरा एपिसोडही happiness वरती घेऊन लवकरच येतोय. तोपर्यंत आमचा चॅनल पाहत राहा, सबस्क्राईब करत राहा आणि शेअर करत राहा. All the best.